आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Latur जिल्ह्यातील उदगीर तालुका येथील खेरडा खुर्द येथे एकुरका उपकेंद्रांतर्गत फऱ्या रोग निदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये जनावरांची तपासणी व फऱ्या रोग यावर इंजेक्शन देण्यात आले. एटीव्ही याच्यावरही रोग निदान करण्यात आले. यावेळी एकुरका उपकेंद्राचे डॉक्टर चौधरी एस व्ही, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी दोन एकुरका रोड अंतर्गत खेरडा कौलखेड उपकेंद्राचे डॉक्टर मोमीन रशीद व सय्यद कांबळे डॉक्टर मोमीन रशीद व सय्यद कांबळे भाऊसाहेब तसेच लाडका भाऊ नरसिंग डोईफोडे कल्लूर या सर्वांनी पशु शिबिरात गाई, म्हशी, बैल, शेळ्या व इतर जनावर या सर्वांना लसीकरण केले. या शिबिरामध्ये दोनशे पन्नास ते साठ इतक्या जनावरांवर लसीकरण करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी नामदेव बिराजदार, नरसिंग बिराजदार, रघुनाथ बिराजदार, भरत कुंडली, वामनराव बिराजदार, भीमा बिरादार, मधुकर बिरादार, महादेव वाघमारे तसेच सर्व शेतकरी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर चौधरी मॅडम यांनी शेतकऱ्यांना जनावरांची काळजी कशी घ्यावी याबद्दल योग्य मार्गदर्शन केले.